नाशिक पुणे महामार्गावर आज सकाळी सातच्या सुमारास माळवाडी आणि बोटा शिवारातील श्रीकृष्ण मंदिराजवळ पुण्याकडून नाशिककडे जाणाऱ्या टाटा झेस्ट या मॉडेलच्या एम एच बारा एल पी एकोणावीस बावीस या चालत्या कारने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. ही गाडी नाशिकच्या भाजपाच्या आमदार सीमाताई हिरे यांचे जावई नुपूर सुनील बेंडाळे, वय वर्ष अठ्ठावीस, हे चालवत होते. त्यांच्यासोबत त्यांच्या मामी आणि मामे बहीण होत्या. महामार्गावरून जात असताना त्यांच्या गाडीच्या इंजिनमधून धूर येत असल्याचं त्यांच्या लक्षात येताच बेंडाळे यांनी प्रसंगावधान राखून कार रस्त्याच्या कडेला लावली आणि सर्वांना खाली उतरून रस्त्याच्या बाजूला नेले. त्यांच्या डोळ्यासमोर कारची आग भडकली आणि काही वेळातच कार आणि महत्वाची कागदपत्रे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. केवळ सुदैव म्हणून या गाडीमधील नुपूर बेंडाळे आणि त्यांची मामी आणि मामे बहीण यातून बचावले आहेत. ही गाडी बेंडाळे यांनी जानेवारी दोन हजार पंधरामध्ये खरेदी केली होती. मोठी वाहतूक असलेल्या या रस्त्यावरील इतर वाहनांना या दुर्घटनेची झळ बसली नाही. याबाबत घारगाव पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात जळीताची नोंदही करण्यात आली. News reporter Sonali Shelke, S nine media, Sangamner.